नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर घरांच्या किमती कमी करण्याचा सिडकोचा प्रस्ताव, महाग घरे विक्रीविना. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडकोने नवी मुंबईत मोठ्या प्रमाणावर अल्प आणि मध्यम वर्गासाठी घरांची उभारणी केली आहे. मागील काही वर्षात सिडकोने पुन्हा एकदा गृहनिर्माणावर भर दिला असून नुकतीच 26,000 घरांच्या विक्रीची महागृहनिर्माण योजनाही जाहीर करण्यात आली. दसऱ्याच्या दिवशी वाशी, खारघर, Mansarovar रेल्वे स्थानक परिसर, khandeshwar आणि taloja या परिसरात जाहीर करण्यात आलेल्या या योजनेस मोठा प्रतिसादही मिळतो आहे. सिडको या काळात 67,000 घरांची बांधणी करत असून यापैकी गृहविक्रीचा पहिला टप्पा नुकताच सुरू करण्यात आला आहे. असे असले तरी सिडकोने खारघर आणि seawood या उपनगरात यापूर्वी उभारलेली 700पेक्षा अधिक घरे महाग ठरल्याने या घरांच्या विक्रीसाठी नव्याने प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. स्वस्त आणि किफायतशीर घरांची उपलब्धता वाढावी यासाठी नवी मुंबईतील वेगवेगळ्या उपनगरात महागृहनिर्माणाचे प्रकल्प एकीकडे हाती घेतले जात असताना खारघर आणि सीवूडसारख्या उपनगरात सिडकोने उभारलेल्या आणि गेल्या 10 वर्षापासून विक्रीविना पडून असलेल्या 706 घरांसाठी नव्याने ग्राहकांचा शोध सुरू करण्यात आला आहे. खारघरमधील vastuuvihar, vallyshilp तसेच पाम बीच मार्गावर मोक्याच्या ठिकाणी असलेल्या NRI कॉम्प्लेक्समधील ही घरे विकली जावीत यासाठी सिडकोने या घरांचे दर स्वस्त करण्याचा निर्णय घेतला आहे. सवलत मूल्यही महाग. सिडकोने नव्या प्रकल्पांची उभारणी करत असताना वेगवेगळ्या प्रकल्पामध्ये विक्रीविना पडून असलेल्या 701 घरांच्या विक्रीसाठी पुन्हा प्रयत्न सुरू केले असून सविस्तर अभ्यास करून नवे दरपत्रक जाहीर करण्याचा निर्णय घेतला आहे. क्रिसिल संस्थेमार्फत सिडकोने केलेल्या सर्वेक्षणानुसार या घरांच्या लगत असलेल्या वसाहतीमधील इतर घरांच्या बाजारमूल्याची तुलना करून सिडकोने नवे दरमूल्य ठरविण्याचा निर्णय घेतला आहे. असे असले तरी मोठ्या आकाराच्या घरांचे मूल्य बाजार मूल्यापेक्षा अधिकच आखण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दरम्यान सिडकोने धोरणानुसार घरांचे जे दर निश्चित केले आहेत त्यापेक्षा पडून राहिलेल्या घरांच्या विक्रीसाठी 80% रकमेचा नवा फॉर्म्युला आखण्यात आला आहे, अशी माहिती सिडकोमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. हे सवलत दर सिडकोमार्फत नुकत्याच जाहीर प्रकल्पाला लागू नसतील, म्हणजे आत्ताची जी 26,000 घरांची जी योजना आहे त्याला लागू नसणार आहे, हे सुद्धा अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले.
ही घरे महाग कशी? सिडकोने 2007 ते 2013 या काळात खारघरमध्ये वास्तुविहार, व्हॅलीशिल्प आणि seawood येथील NRI complex परिसरात उच्चभ्रूसाठी घरे उभारली. याशिवाय खारघर भागातील स्वप्नपूर्ती वसाहतीत अल्प उत्पन्न गटासाठी उभारलेली घरेही तुलनेने महाग ठरल्याने फारसा प्रतिसाद मिळाला नाही. सिडकोने 2017मध्ये घरांच्या विक्री मूल्याचा फेर आढावा घेतला. या आढाव्यानंतरही सध्या खारघर तसेच आसपासच्या परिसरातील खासगी विकासक ज्या दराने घरांची विक्री करत आहेत, त्या तुलनेत सिडकोची जुनी घरे महाग ठरल्याचे आता स्पष्ट होऊ लागले आहे. कोणत्या प्रकल्पात घरे पडून? सिडकोने खारघर सेक्टर 36 येथे उभारलेल्या स्वप्नपूर्ती प्रकल्पात अल्प उत्पन्न गटासाठी उभारलेल्या वसाहतीमधील 401, वास्तुविहार प्रकल्पातील 34, व्हॅलीशिल्प प्रकल्पातील 254 आणि seawood NRI प्रकल्पातील 17 घरांची अजूनही विक्री झालेली नाही. मध्यंतरी या घरांच्या विक्रीसाठी सिडकोने एक सवलत योजना आखली होती. त्यानुसार NRI कॉम्प्लेक्समध्ये 5 घरांच्या खरेदीसाठी प्रस्तावही पुढे आले. मात्र या भागातील बाजार मूल्याची तुलना केली असता ही घरे महाग ठरल्याने या खरेदीदारांनी प्रस्ताव मागे घेतले. सो सिडको लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.